नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी Suryakant Shewale Achiever Medical Counselling सेंटरमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करीत आहे. विद्यार्थी मित्रांनो, सीट मॅट्रिक्स त्या ठिकाणी रात्री जाहीर झालेली आहे आणि त्यामुळं आपल्याला या व्हिडिओमध्ये राऊंड वनचा काय कट ऑफ गेलेला होता प्रायव्हेट बी एम एस कॉलेजेसचा, म्हणजेच सेमी गव्हर्नमेंट बी एम एस कॉलेजेसचा, शेवटचा विद्यार्थी किती ऑल इंडिया रँकवर लागलेला आहे, त्या विद्यार्थ्याचा जनरल एस एम एल किती आहे, कॅटेगरी एस एम एल किती आहे आणि नीटमध्ये किती स्कोर आहे, ही माहिती बघायचीच आहे. त्याचप्रमाणे राऊंड टूमध्ये प्रायव्हेट बी एम एस कॉलेजचा किती कट ऑफ जाऊ शकतो ही सुद्धा माहिती आपल्याला बघायची आहे. व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण होणार आहे, त्यामुळे विद्यार्थ्यांनी हा व्हिडिओ त्या ठिकाणी शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. त्याचप्रमाणे ज्याही विद्यार्थ्यांना आमच्याकडे चॉईस फिलिंग करायची असेल, एका राऊंडसाठी गायडन्स पाहिजे असेल, मार्गदर्शन पाहिजे असेल, अशा विद्यार्थ्यांसाठी सातशे रुपये फक्त एवढी फीस ठेवण्यात आलेली आहे. या फीसमध्ये तुम्हाला चांगलं कॉलेज त्या ठिकाणी कसं भेटेल यासाठी गाईड केलं जाईल. चांगले कॉलेजेस कोणते आहे, त्या कॉलेजेसचे रँकिंग म्हणजेच प्रेफरन्स लिस्ट तुम्हाला शेअर करण्यात येईल आणि तुमची त्या ठिकाणी सल्ला घेऊन त्याचप्रमाणे आम्ही आमचं जे काही मार्गदर्शन आहे या सर्व गोष्टीमधून तुम्हाला चांगलं चांगलं कसं कॉलेज भेटेल यासाठी त्या ठिकाणी प्रयत्न केले जातील आणि तुमची चॉईस फिलिंगसुद्धा आमच्यामार्फत त्या ठिकाणी पार पाडल्या जाईल. त्यासाठी सातशे रुपये फक्त एवढी फीस आहे. आणि ज्याही विद्यार्थ्यांना बी एम एसची फक्त प्रेफरन्स लिस्ट पाहिजे असेल आणि चॉईस फिलिंग स्वतः करायची असेल अशा विद्यार्थ्यांसाठी पाचशे रुपये फीस त्या ठिकाणी आहे. ज्याही विद्यार्थ्यांना प्रेफरन्स लिस्ट पाहिजे असेल, बी एम एस असेल किंवा बी एच एम एस असेल, पाचशे रुपये फीस आहे. आणि ज्याही विद्यार्थ्यांना आमच्याकडून चॉईस फिलिंग करून घ्यायची असेल, आमचं मार्गदर्शन पाहिजे असेल, चांगलं चांगलं कॉलेज मिळवण्यासाठी, त्यासाठी सातशे रुपये राऊंड टूसाठी फीस आहे. तर फर्स्ट आपण ओपन कॅटेगरीपासून सुरुवात करूया. तर ओपन कॅटेगरीचा जो काही शेवटचा विद्यार्थी आहे हा राऊंड वनमध्ये तीन लाख साठ हजार अडोतीस या ऑल इंडिया रँकवर लागलेला होता. पंचवीस हजार नऊशे ब्याण्णव त्या विद्यार्थ्याचा त्या ठिकाणी जनरल एस एम एल होता. ओके, आणि तीनशे बत्तीस स्कोरवर हा ओपन कॅटेगरीचा राऊंड वनमध्ये विद्यार्थी लागलेला आहे. आता राऊंड टूमध्ये सीट किती व्हॅकंट आहे ओपन कॅटेगरीसाठी, तर विद्यार्थी मित्रांनो दोनशे सहा सीट या गव्हर्नमेंट कॉलेजेसमध्ये व्हॅकंट आहे ओपन कॅटेगरीसाठी, तर दोन हजार एकशे अडतीस या सेमी गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये व्हॅकंट आहेत. आणि टोटल ज्या काही सीट आहे ओपन कॅटेगरीसाठी ह्या गव्हर्नमेंट प्लस प्रायव्हेटच्या मिळून दोन हजार तीनशे चौवेचाळीस त्या ठिकाणी उपलब्ध आहेत. आणि राऊंड टूसाठी ओपन कॅटेगरीचा जो काही कट ऑफ आहे हा जवळपास तीनशे वीस पर्यंत येऊ शकतो. विद्यार्थी मित्रांनो, आपण त्या ठिकाणी सांगितलं होतं महाराष्ट्र राज्यामध्ये नव्यानं त्या ठिकाणी नऊ बी एम एस कॉलेज दुसऱ्या राऊंडमध्ये पार्टिसिपेट करणार आहेत आणि त्या कॉलेजनं त्या ठिकाणी भाग घेतलेला आहे. सीट मॅट्रिक्समध्ये तुम्ही बघितलंच असेल. आणि त्या ठिकाणी एक गव्हर्नमेंट एडेड कॉलेज जे की जुनं आहे त्याला परमिशन राऊंड टूसाठी भेटलेली आहे. त्याचप्रमाणे दोन सेमी गो सॉरी दोन जे काही सेमी गव्हर्नमेंट म्हणजे प्रायव्हेट कॉलेज आहे त्यांना परमिशन भेटेल राऊंड टू साठी असं आपण सांगितलं होतं. तर विद्यार्थी मित्रांनो, जवळपास तीन कॉलेजला परमिशन भेटलेली आहे, जे जुने कॉलेजेस आहे ज्यांना राऊंड टू साठी परमिशन भेटलेली आहे. तर आपण मागच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे नऊ कॉलेजेस प्लस तीन सेमी गव्हर्नमेंट कॉलेजेस आणि एक गव्हर्नमेंट एडेड कॉलेज म्हणजे जवळपास तेरा कॉलेजेस जे आहे हे राऊंड टू मध्ये भाग घेत आहेत. ओके, तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता की आपलं जे प्रेडिक्शन आहे ते त्या ठिकाणी किती जवळपास ॲक्युरेट जात आहे. ओके, आपण सांगितल्याप्रमाणेच त्या ठिकाणी कॉलेज आलेले आहेत आणि खूप सारे विद्यार्थ्यांचा प्रश्न होता की त्या ठिकाणी एन सी आयझमने बारा नवीन महाराष्ट्रामध्ये बी एम एस कॉलेजला परमिशन दिलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, बारा कॉलेजला जरी परमिशन दिली असेल तरी सुद्धा महाराष्ट्र राज्याची काही प्रोसेस असते राऊंडमध्ये त्या ठिकाणी भाग घेण्यासाठी. सी टी सेलकडून त्यांना कोड पाहिजे असतो, त्याचप्रमाणे एम यू एच एस नाशिककडून परमिशन असणं गरजेचं असतं, त्यानंतर ते राऊंडमध्ये येतात. तर बारापैकी फक्त नऊ कॉलेजेस नवीन आलेले आहे, अजून तीन कॉलेजला परमिशन येणं बाकी आहे, ते भविष्याच्या येणाऱ्या राऊंडमध्ये त्या ठिकाणी येईल. त्याच्यानंतर नेक्स्ट कॅटेगरी ओबीसी कॅटेगरी आपण बघूया. तर ओबीसी कॅटेगरीचा जो काही राऊंड वन मध्ये शेवटचा विद्यार्थी लागलेला होता तीन लाख बासष्ट हजार सहाशे एकसष्ट ऑल इंडिया रँकवर, सव्वीस हजार एकशे चौऱ्याहत्तर त्या विद्यार्थ्याचा जनरल एस एम एल होता आणि कॅटेगरी एस एम एल होता सात हजार तीनशे एकोणनव्वद, तीनशे वीस स्कोरवर हा विद्यार्थी लागलेला होता. आणि राऊंड टू मध्ये त्या ठिकाणी ओबीसी कॅटेगरीसाठी गव्हर्नमेंटसाठी एकशे तेहतीस सीट आहेत, सेमी गव्हर्नमेंटसाठी तीनशे शहात्तर सीट त्या ठिकाणी आहेत आणि टोटल सीट जर बघितलं तर पाचशे नऊ सीट त्या ठिकाणी उपलब्ध आहेत. आणि त्यामुळं ओबीसी कॅटेगरीचा जो काही राऊंड टूचा कट ऑफ आहे हा तीनशे पंधरा ते अठराच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट कॅटेगरी जर आपण बघितलं S B C category, S B C कॅटेगरीचा शेवटचा विद्यार्थी लागलेला होता तीन लाख शहात्तर हजार सहाशे तेरा या ऑल इंडिया रँकवर आणि या विद्यार्थ्याचा जनरल एस एम एल होता सत्तावीस हजार पंचेचाळीस आणि कॅटेगरी एस एम एल तेहतीसशे पाच, तीनशे पंचवीस स्कोरवर विद्यार्थी लागलेला होता. आणि राऊंड टू मध्ये एस बी सी कॅटेगरीसाठी गव्हर्नमेंट प्लस प्रायव्हेटच्या तीनशे चौसष्ट सीट आहे. अगोदर जो काही अंक आहे, नंबर आहे तो गव्हर्नमेंटचा आहे, सेकंड जो काही आहे तो प्रायव्हेट कॉलेजचे सीट वॅकंट आहे आणि टोटल हा नंबर या ठिकाणी दिलेला आहे. तर एस बी सी कॅटेगरीचा जो काही कट ऑफ आहे राऊंड टू साठी हा तीनशे चार पर्यंत त्या ठिकाणी येऊ शकतो. त्याच्यानंतर नेक्स्ट कॅटेगरी जर आपण बघितलं एन टी डी कॅटेगरी तर तीन लाख एकोणसाठ हजार तीनशे त्र्याहत्तर ऑल इंडिया रँकवर शेवटचा विद्यार्थी लागलेला होता. पंचवीस हजार नऊशे छप्पन या विद्यार्थ्याचा त्या ठिकाणी ऑल जनरल एस एम एल होता, कॅटेगरी एस एम एल नऊशे एकाहत्तर, तीनशे बत्तीस स्कोरवर विद्यार्थी लागलेला होता. आणि राऊंड टू मध्ये एन टी डी कॅटेगरीसाठी त्या ठिकाणी गव्हर्नमेंट प्लस प्रायव्हेटचे एकसष्ट सीट वॅकंट आहेत आणि तीनशे अठरा पर्यंत या कॅटेगरीचा दोन राऊंड टू मध्ये त्या ठिकाणी कट ऑफ येऊ शकतो.
त्याच्यानंतर एन टी सी कॅटेगरीचा राऊंड वनमध्ये शेवटचा विद्यार्थी लागलेला होता तीन लाख त्रेसष्ट हजार चारशे सात या ऑल इंडिया रँकवर सव्वीस हजार दोनशे तेहतीस या विद्यार्थ्याचा जनरल एस एम एल होता. त्याच्यानंतर कॅटेगरी एस एम एल एक हजार चारशे बावीस, तीनशे तीस राऊंड वनचा कट ऑफ गेलेला होता आणि अठ्ठ्याण्णव सीट राऊंड टूसाठी त्या ठिकाणी व्हॅकंट आहेत आणि तीनशे अठरापर्यंत सुद्धा या कॅटेगरीचा त्या ठिकाणी कट ऑफ येऊ शकतो. त्याच्यानंतर एन टी पी कॅटेगरीचा शेवटचा विद्यार्थी राऊंड वनमध्ये लागलेला होता तीन लाख पंच्याहत्तर हजार पाचशे सत्याऐंशी या ऑल इंडिया रँकवर सव्वीस हजार नऊशे अडुसष्ट general S M L, category S M L पाचशे चाळीस, तीनशे पंच पंचवीसपर्यंत एन टी पी कॅटेगरीचा कट ऑफ गेलेला होता आणि राऊंड टूमध्ये सत्तावन्न सीट या कॅटेगरीसाठी व्हॅकंट आहेत आणि तीनशे सहा या कॅटेगरीचा त्या ठिकाणी राऊंड टूचा कट ऑफ त्या ठिकाणी जाऊ शकतो. तर विद्यार्थी मित्रांनो, एक लक्षात घ्या, हे जे काही आपण शीट या ठिकाणी दिलेले आहे या शीटमध्ये जे काही स्पेशल रिझर्वेशन असेल, पी डब्ल्यू डी रिझर्वेशन असेल किंवा D one D two D three reservation असेल तर किंवा हिली एरियाचं रिझर्वेशन असेल तर याच्या व्हॅकंट सीट त्या ठिकाणी घेतलेल्या नाहीत. याचं कारण असं आहे, जरी या सीट त्या ठिकाणी व्हॅकंट असेल त्याच विद्यार्थ्यांना दिल्या जातील आणि जर ते विद्यार्थी नसतील तर राऊंड थ्री राऊंड थ्रीमध्ये हे सीट त्या ठिकाणी जनरल क्वार्टरसाठी ॲड होत असतात. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, या सीटमध्ये त्या ठिकाणी हिली एरिया असेल, ऑर्फन असेल, पी डब्ल्यू डी असेल, या सीट त्या ठिकाणी काउंट केलेल्या नाही आहेत आणि त्या सीटसुद्धा फारशा काही नाही आहेत, लयतले एक दोन सीट किंवा चार पाच सीट त्या ठिकाणी असतील, प्रत्येक कॅटेगरीसाठी जास्त काही सीट नाही आहेत. त्याच्यानंतर व्हीजे कॅटेगरीचा राऊंड वनचा त्या ठिकाणी कट ऑफ किती गेला होता तर आठशे सत्तेचाळीस या कॅटेगरी एस एम एल विद्यार्थी त्या ठिकाणी शेवटचा लागलेला होता. तीनशे सत्तावीस पर्यंत कट ऑफ त्या ठिकाणी राऊंड वनमध्ये आलेला होता. राऊंड टू साठी सदुसष्ट सीट त्या ठिकाणी व्हॅकंट आहेत व्हीजे कॅटेगरीसाठी आणि तीनशे पंधरा पर्यंत या कॅटेगरीचा कट ऑफ त्या ठिकाणी येऊ शकतो. व्हीजे कॅटेगरीचा कट ऑफ यापेक्षा कमी सुद्धा येऊ शकतो, ते आपल्याला राऊंड लागल्यावर त्या ठिकाणी कळेलच. परंतु ज्या विद्यार्थ्यांना तीनशे पंधरापेक्षा जास्त स्कोर आहे असे विद्यार्थी त्या ठिकाणी सेफ असणार आहे. त्याच्यानंतर S C category, S C कॅटेगरीचा round वनचा cut off त्या ठिकाणी किती गेलेला आहे तीनशे पंचवीस. जनरल एस एम एल किती सत्तावीस हजार बासष्ट आहे. कॅटेगरी एस एम एल सत्तावीसशे साठ आहे. राऊंड टूसाठी त्या ठिकाणी तीनशे एकोणचाळीस सीट गव्हर्नमेंट प्लस प्रायव्हेटचे व्हॅकंट आहे आणि राऊंड टूमध्ये एस सी कॅटेगरीचा तीनशे अकरापर्यंत कट ऑफ येऊ शकतो. त्याच्यानंतर नेक्स्ट कॅटेगरी आहे एस टी कॅटेगरी. आता एस टी कॅटेगरीचा जो काही शेवटचा विद्यार्थी लागलेला आहे हा लागलेला आहे पाच लाख ब्याऐंशी हजार चारशे चौतीस या ऑल इंडिया रँकवर. जनरल एस एम एल अडतीस हजार सातशे पंच्याऐंशी. एस टी कॅटेगरीचा जो काही कॅटेगरी एस एम एल आहे हा बाराशे सत्याहत्तर, दोनशे पंचावन्नपर्यंत कट ऑफ आलेला होता. तीनशे एकोणचाळीस, सॉरी हा डाटा मला वाटतंय मला बघावं लागेल, एकदा चेक करावं लागेल.
एस ए कॅटेगरी आणि या कॅटेगरीचा सेम डाटा कदाचित नसेल तर ठीक आहे, मी एकदा चेक करून तुम्हाला सांगतोय नेक्स्ट व्हिडिओमध्ये, किंवा मग कमेंट्स बॉक्स चेक करा, कमेंट त्या ठिकाणी पिन करेल. तर एस टी कॅटेगरीचा जो काही राऊंड टूचा कट ऑफ आहे हा त्या ठिकाणी दोनशे एकोणतीस तीसपर्यंत त्या ठिकाणी कट ऑफ येऊ शकतो. तर हे जे काही सीट आहेत हे सीट त्या ठिकाणी या सीटवर त्या ठिकाणी थोडा डाऊट आहे. ओके, तर ठीक आहे, कमेंटमध्ये मी तुम्हाला त्या ठिकाणी सांगेल. दोनशे तीसपर्यंत एस टी कॅटेगरीचा त्या ठिकाणी राऊंड टूचा कट ऑफ येऊ शकतो. तर विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण त्या ठिकाणी राऊंड वनचा कॅटेगरी वाईज कट ऑफ बघितलेला आहे. लास्ट ॲडमिटेड विद्यार्थ्याचा त्या ठिकाणी general S M L, category S M L score, त्याचप्रमाणे राऊंड टूसाठी किती सीट व्हॅकंट आहेत आणि त्या ठिकाणी राऊंड टूमध्ये एक्सपेक्टेड कट ऑफ किती आहे, किती कट ऑफ त्या ठिकाणी जाऊ शकतो ही माहिती बघितलेली आहे. तर हा जो काही कट ऑफ आहे हा जो काही सांगितलेला आहे हा सेफ कट ऑफ सांगितलेला आहे. तर या कट ऑफमध्ये त्या ठिकाणी दोन किंवा तीन मार्कापर्यंत त्या ठिकाणी फरक येऊ शकतो. मॅक्झिमम जर सांगायचं झालं तर हा कट ऑफ तीनशे वीस पर्यंतच येईल आणि जर मिनिमम कट ऑफ गेला ओपन कॅटेगरीसाठी तर तीनशे दहाच्या आसपास येऊ शकतो. यापेक्षा फारसा कमी येण्याची शक्यता खूपच कमी आहे. ओके, तर हा जो काही एक्सपेक्टेड कट ऑफ मी तुम्हाला सांगितलेला आहे या कट ऑफपेक्षा कमीच त्या ठिकाणी कट ऑफ जाण्याची शक्यता आहे. हा सेफ कट ऑफ मी तुम्हाला सांगितलेला आहे आणि या कट ऑफमध्ये जर फरक त्या ठिकाणी आलाच तर दोन किंवा तीन मार्कापर्यंत या कट ऑफमध्ये फरक येऊ शकतो. दोन किंवा तीन मार्कांनी कट ऑफ वाढेल किंवा दोन किंवा तीन मार्कांनी कट ऑफ कमी सुद्धा होऊ शकतो. होतोयपर्यंत या कट ऑफपेक्षा त्या ठिकाणी कट ऑफ जो आहे हा त्या ठिकाणी कमी जाईल. यापेक्षा जास्त कट ऑफ जाण्याची शक्यता फारच कमी आहे, कारण सीट त्या ठिकाणी खूप जास्त हाय व्हॅकंट आहेत. ओके, तर ज्याही विद्यार्थ्यांना या एक्सपेक्टेड स्कोअरपर्यंत स्कोअर असेल असे विद्यार्थी त्या ठिकाणी राऊंड टूमध्ये लागण्याची दाट शक्यता आहे. यापेक्षा दहा मार्क जरी कमी असेल तरी सुद्धा विद्यार्थ्यांना आशा धरायची आहे की राऊंड टूमध्ये तुमचा नंबर लागेल. पण एक सेफ आपण त्या ठिकाणी कट ऑफ सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, ज्याही विद्यार्थ्यांना आमच्याकडे चॉईस फिलिंग करायची असेल अशा विद्यार्थ्यांसाठी सातशे रुपये फीस आहे. यामध्ये तुम्हाला चांगलं चांगलं कॉलेज मिळवून देण्यासाठी प्रयत्न आपण त्या ठिकाणी करूयात. आणि ज्या विद्यार्थ्यांना पाचशे रुपये फीस देऊन B M S preference list पाहिजे असेल असे विद्यार्थी सुद्धा आमच्याशी संपर्क साधायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि गरजू मुलांना हा व्हिडिओ त्या ठिकाणी शेअर करा. या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.